सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, सी सी आयने कापूस खरेदी सुरू केलेली असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात सध्या झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्याही कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव या व्हिडिओमध्ये असू शकतात, तर आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओला नक्की बघा आणि रोजचे कापूस बाजारभाव बघण्यासाठी या व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन नक्की दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे सत्याऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे नंदुरबार. आवक सातशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे चाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे किनवट. आवक एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक एक हजार चारशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे एकसष्ट रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक दोन हजार एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक एक हजार तीनशे एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे एकतीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.